बरोबर. रजिस्टर कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात?
रजिस्टर आपले जे सगळ्यात अगोदर गेटला रजिस्टर व्हिजिटर असतं.
ओके.
व्हिजिटर आहे, वेंडर रजिस्टर आहे. जे कॉन्ट्रॅक्ट जर असेल, ज्या त्या कंपनीत वेगळे कॉन्ट्रॅक्टर जेवढे आपल्या कंपनीमध्ये येतात, वेंडर कॉन्ट्रॅक्टर असतो, जे रेग्युलर कॉन्ट्रॅक्ट वेगळे असतात, त्यात इनवर्ड आला, आउटवर्ड आला, आउटवर्ड रिटनेबल.
रिटनेबल मटेरियल असतं.
हो, रिटनेबल मटेरियल असतं आणि इनवर्ड बी रिटनेबल असतं मटेरियल.
पण नाईट शिफ्टमध्ये रजिस्टर क्लोज झाली पाहिजे. क्लोज झाली पाहिजे म्हणजे, हां, क्लोज म्हणजे काय, सर्व रजिस्टर एकत्र घेऊन बसायचं आणि आजच्या डेटला ते सगळं क्लोजिंग झालंय का, काय राहिलं असेल का, तर ते व्यवस्थित चेक करून त्याला क्लोजिंग डेट टाकायची, वरती तारीख टाकायची दुसऱ्या दिवशीची.
नाईट शिफ्टला 12 वाजता क्लोज झाले पाहिजे. इन आउट क्लोज झाले का? हो हो हो. दुसऱ्या दिवशी टाकून नाईटला मेंटेन करायचं.
तारीख आपली झाली पाहिजे.
हो हो.
आपल्या ज्या ड्युटीज ज्या होतात ती आपली करंट डेट असते तीच असते, कारण आपली ड्युटी 7 वाजता संपते.
हो हो. हो हो.
ठीक आहे, ह्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत.
Okay sir.
ड्युटीच्या दौऱ्यान तुम्हाला ज्यावेळी कंपनीला मोठी सुट्टी असते, काय म्हणजे दिवाळीची सुट्टी असेल, दसऱ्याची, त्या दिवशी तुम्ही प्रॉपर युनिफॉर्ममध्येच ड्युटीवर असणं बंधनकारक आहे.
हं, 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 हं. हं, हं.
आपली प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, लोकल नाही.
नाही.
त्यामुळे कसं की नाही का सुट्टी आहे मग मी
नाही, असं नाही, एक एक अनडिसिप्लिन राहण्याचा प्रयत्न करतात. नाही ते तर.
शूज तुमच्याकडे प्रॉपर व्यवस्थित घातलेले पाहिजे, कारण आपण जर डिसिप्लिनमध्ये राहिलो तर आपण लोकांना डिसिप्लिन लावू शकतो.
हो हो. नाही.
ठीक आहे, पेमेंटचं वगैरे आपण बोलूया.
ओके सर.
आता पेमेंट तुम्हाला 8 तास ड्युटी आहे, 26 दिवस ड्युटी देतो तुम्हाला.
हो हो हो.
PF, ESIC वगैरे सर्व कटिंग होऊन 20,000 इन हँड पगार येईल.
लोकेशन देहूतच.
लोकेशन देहूतच देतो. स्टॉप करा आता. आता पुढचं आपलं कमिशन.